नांदगाव पेठ येथे दिनांक 26/1/2025 ते 27/2025 मध्ये श्री गोविंद प्रभू मंदिरामधून शोभायात्रा, पालखी शोभायात्रा व जाहीर सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याकरता या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना निमंत्रित करत आहे आणि त्यांना कळविताना अत्यंत आनंद होत आहे की या वर्षापासून म्हणजे कार्यक्रमाची जरी सातवे वर्ष असले तरी पालखी शोभायात्रेचं हे पहिलं वर्ष आहे. 850 वर्षापासून श्री प्रभू बाबाची पालखी इथपर्यंत नांदगाव पेठ येथे आली आणि येथील त्या काळात असणारे कळक भट्ट, विष्णू भट्ट व कृष्ण भट्ट यांनी बाबांचा पालखीमधून जो सत्कार केला, त्यानंतरची ही पहिली अशी वेळ आहे. म्हणजे न भूतो न भविष्यती असा ह्या कार्यक्रमाचं नियोजन ट्रस्टीच्या वतीने या वर्षापासून नांदगाव पेठ येथे नियोजन केलेलं आहे. या नियोजनामध्ये परमपूज्य परमहंस नरेंद्र मुनी पंजाबी, नरेंद्र बाबा पंजाबी काटसूर यांचा व तसेच परमपूज्य परमहंस श्री एकोबास बाबा नांदगाव पेठ, तसेच केसराज दादा 102 रिद्धपूर, तसेच ॲडव्होकेट निलेश मारोटकर व अनिल मोहट, तसेच राजन देशमुख, दिनेश धसकट, अविनाश शिंदे, निलेश सरोदे, मंगेश तायडे, श्री दिनकरराव सुंदरकर व विजयराव पोकळे, नवनीत तायडे या सर्व लोकांचं सहकार्य लाभून या पालखी यात्रेचं मध्ये त्यांनी जे मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल ट्रस्ट हे त्यांच्या वतीनं आणि गोवर्धन मुनी तो विशेष त्यांच्या आभार, अभिनंदन.
गोविंद प्रभू तीर्थस्थानाला भेट देताना अत्यंत आनंद होत आहे. बांधकाम चालू होत आहे. अनेक वर्षांनंतर अडथळ्यानंतर आज बांधकामाला मूर्त स्वरूप देण्यात येत आहे. त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि आमच्याकडून जे सहकार्य होईल ते आम्ही तन मन धनाने देण्यास तयार आहे अशी यांना सांगतो.